I News.
Satana येथील लेखक प्रशांत वाघ लिखित व अक्षरबंध प्रकाशित अनुभूती या कथासंग्रहाचे सटाणा येथील साहित्यायन संस्थेच्या सभागृहात प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण दशमुखे होते. प्रकाशन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक शंक कापडणीस, कथाकार सप्तर्षी माळी, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, अक्षरबंध प्रकाशनचे प्रकाशक प्रवीण जोंधळे, सटाणा आगाराचे व्यवस्थापक राजेंद्र अहिरे, LV Aher, Ganesh Wagh व लेखक प्रशांत वाघ उपस्थित होते. अनुभूती या कथासंग्रहात समाजजीवनाच्या कथा आहेत. नवीन पिढीसाठी त्या संस्कारक्षम कथा आहेत. त्यामुळे हे पुस्तक प्रत्येकाने वाचले पाहिजे. मुलांना मोबाईल देण्याऐवजी पुस्तके वाचण्यासाठी दिली पाहिजेत. त्यामुळे निश्चितच वाचन संस्कृती वाढून त्याचे चांगले परिणाम आपल्याला बघावयास मिळतील. तसेच नवोदित लेखकांना प्रोत्साहन दिले पाहिजे. प्रत्येकाने लिहिते व्हायला पाहिजे, असे विचार दशमुखे यांनी मांडले. सुरुवातीला लेखक प्रशांत वाघ यांनी मनोगतात अनुभूती कथासंग्रह लिहिण्यामागची भूमिका मांडली. आपलं जगणं नुसतं जगणं नसून समाजाप्रती काहीतरी देणं असतं, या उद्देशाने कथा लिहिल्या आहेत. नात्यांचं महत्त्व विशद करणाऱ्या, प्रत्येकात सुसंस्कार निर्माण करणाऱ्या, शिक्षणाइतकेच सामाजिक संस्कार देखील महत्त्वाचे आहेत हे सांगणाऱ्या कथा आहेत. सामाजिक मूल्ये व संस्कार यांचे महत्त्व जाणवून देणाऱ्या कथा, सामाजिक मूल्ये व संस्कार यांचे महत्त्व जाणवून देणाऱ्या या कथा किशोरांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतात. या कथा वाचनातून घडणारे सकारात्मक बदल घरात व समाजात अनुभवता येतील. शिक्षित समाजाबरोबर सुसंस्कृत आणि संवेदनशील समाज निर्माण करणे हे आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. आपल्या अनुभूती कथासंग्रहाच्या माध्यमातून ते नक्कीच साकार होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमासाठी लेखकाला लेखनासाठी प्रेरित करणारे रेखा अहिरराव, कल्पना क्षीरसागर, गणेश वाघ, रुपाली वाघ, किरण कुवर यांचे आभार मानले. तुषार महाजन यांनी सूत्रसंचालन केले. सदर अनुभूती या पुस्तक प्रकाशनासाठी बहुसंख्येने रसिकप्रेमी उपस्थित होते.
I News.